नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काँग्रेसच्या गोटात खळबळ उडवून देणारी बातमी समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील एका बड्या नेत्याचा रेल्वेतून पडून मृत्यू झाला आहे. काँग्रेसच्या पक्षाची बैठक संपवून ते मुंबईहून चिखलीकडे रेल्वेने जात होते. दरम्यान नाशिक जवळील कसारा रेल्वे स्टेशनजवळ रेल्वेतून पडून त्यांचा मृत्यू झाला. काँग्रेसच्या एका नेत्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. डॉक्टर सत्येंद्र भुसारी असं मृत्यू पावलेल्या काँग्रेस नेत्याचं नाव आहे. ते चिखली तालुक्यात काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि पैठण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रभारी होते. डॉक्टर सत्येंद्र भुसारी यांचं बुधवारी बारा नोव्हेंबरला सायंकाळी नाशिक जवळील कसारा रेल्वे स्टेशनजवळ अपघाती निधन झालं आहे. या घटनेमुळे चिखली तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर भुसारी हे बुधवारी पक्षाच्या बैठका आटोपून मुंबईहून चिखलीकडे परत येत होते. सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास नाशिक जवळील कसारा घाटात धावत्या रेल्वेतून पडल्याने त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना तात्काळ उपचारासाठी नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे भुसारी ज्या ट्रेनमधून प्रवास करत होते ती ट्रेन कसारा स्टेशनवर थांबत नाही. त्यामुळे धावत्या रेल्वेतून डॉक्टर भुसारी खाली कसे काय पडले, त्यांचा अपघात नेमका कसा घडला याचं गूढ वाढलं आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. डॉक्टर भुसारी यांनी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सामाजिक कार्याला सुरुवात केली होती आणि नंतर काँग्रेस पक्षात प्रवेश करून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी मोठे योगदान दिले. नुकतीच काँग्रेस पक्षाने त्यांची पैठण विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून नियुक्ती केली होती आणि दोन दिवसांपूर्वीच त्यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात निरीक्षक म्हणून संभाव्य उमेदवाराची बैठक घेतली होती. महत्त्वाचे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत ते इसोली जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार होते. मात्र अचानक त्यांचं अपघाती निधन झालं आहे. डॉक्टर भुसारी यांच्या निधनाने चिखली तालुक्यात संपूर्ण जिल्ह्यात राजकीय, सामाजिक आणि शिक्षण क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.